मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बाका, संभाल तेरी गगरी रे.
कैलासवासी धर्मराज बडोदे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि श्री प्रतिष्ठान व डेअरी पॉवर लिमिटेड आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार एकोणावीस प्रसिद्ध सिने अभिनेत्री मानसी नाईक यांच्या उपस्थितीत मुंबईच्या गोविंद पथकांचा आठ थरांचा थरार येत्या शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी सहा वाजता आयोजित केला असून कार्यक्रमाच्या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी मदतीची हंडी ठेवण्यात आली आहे. त्यात जमा होणारा निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पाठवला जाणार आहे. तरी प्रभाग क्रमांक तीस मधील नागरिकांनी येत्या चोवीस तारखेला नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे आणि डेअरी पॉवर लिमिटेड दीपक आव्हाड आयोजित दहीहंडीचा कार्यक्रम श्री प्रतिष्ठान गजानन महाराज मंदिराजवळ वडाळा पाथर्डी रोड इंदिरानगर येथे आयोजित केला आहे. तरी आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहून परिसरातील नागरिकांनी दहीहंडीचा आनंद घ्यावा.